आणि संचालकांनी, मला वाटतं लक्षात आलं पाहिजे की संचालकांनी प्रश्न विचारायचा नसतो, सभासदांनी तुम्ही विचारलं तर हरकत नाही.
कोल्हापुरातील गोकुळ दूध संघाची 63वी वार्षिक सर्वसाधारण सभा मंगळवारी पार पडली. गोकुळची सभा म्हणजे सत्ताधारी व्यासपीठावर आणि विरोधक सभासदांसोबत असंच चित्र नेहमी दिसायचं. तसंच सभेत ठराव मंजूर करताना विरोधकांचा असणारा गोंधळ हा तर चर्चेचा विषय. परंतु यावर्षी गोकुळचा अध्यक्ष बदलताच सभेचा नूरही बदललेला पाहायला मिळाला. सत्ताधाऱ्यांनी ठराव मंजूर करून घेतले तर विरोधकांनी प्रश्न विचारण्यासाठी सभा संपण्याची वाट पाहिली. पण सभा शेवटच्या टप्प्यात असतानाच सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात काहीसा गोंधळ झाला. मात्र लाडकी बहीण यामुळे नाराज झाल्याचंही पाहायला मिळालं. गोकुळच्या सभेत मंगळवारी नेमकं काय घडलं पाहूयात. वरिष्ठ पातळीवर जोडण्या लावून काहीच महिन्यांपूर्वी गोकुळच्या अध्यक्षांची निवड झाली. महायुतीचे मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यात गोकुळच्या अध्यक्षपदाची माळ पडली. यानंतर गोकुळच्या होणाऱ्या सभेकडे सहकार तसंच राजकीय क्षेत्राचं लक्ष लागलं होतं. कारण गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक या विरोधी गटाच्या असल्याकारणानं दरवर्षी गोकुळच्या सभेत त्या प्रश्न विचारण्यासाठी आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात. यावर्षी गोकुळचा अध्यक्ष महायुतीचा असून लाडक्या बहिणीला नाराज करणार नाही असा विश्वास महाडिक यांना होता. त्यांना प्रश्न विचारण्याची संधी मिळेल आणि उत्तरं देखील त्यावरती मिळतील अशी अपेक्षा घेऊनच त्या सभास्थळी आलेल्या. गोकुळची सभा होण्याआधीच मंत्री हसन मुश्रीफ यांनी शौमिका महाडिक यांना महायुती म्हणून व्यासपीठावर बसण्यासाठी विनंती केलेली. परंतु महाडिक यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेऊन सभासदांचे प्रश्न विचारण्यासाठी मी सभेच्या वेळेस सभासदांसोबतच बसेन अशी भूमिका घेतली. मंगळवारी दुपारी गोकुळची सभा सुरू झाल्यावर संचालिका शौमिका महाडिक यांना व्यासपीठावर बसण्याची अध्यक्ष आणि संचालक मंडळाने विनंती केली. परंतु महाडिक यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहत सभासदांसोबतच खाली बसण्याचा निर्णय घेतला. तिकडे सभा सुरू होऊन अध्यक्षांच्या प्रास्ताविकाला सुरुवात झाली. त्यानंतर ठराव देखील मंजूर करण्यास सुरुवात होऊ लागली. सभास्थळी संपूर्ण मंडप सभा सुरू झाल्यापासून भरून गेलेला तो मात्र ठराव मंजूर करण्यास सुरुवात होताच हळूहळू रिकामी होऊ लागला. तर इकडे शौमिका महाडिक प्रश्न विचारण्यासाठी माईक द्या म्हणून सांगत होत्या, परंतु त्यांना अखेरपर्यंत माईक देण्यात आला नाही.
कुठे पास केला माईक माझा?
प्रश्न विचारण्यासाठी माईकच न मिळाल्यामुळे लाडक्या बहिणीला प्रश्न विचारण्याची संधी मिळाली नाही. हे सगळं दृश्य पाहताच सभास्थळी आलेल्या महाडिक समर्थकांनी घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली, तर दुसरीकडे आधीपासूनच मुश्रीफ समर्थक देखील घोषणाबाजी करत होते आणि या घोषणाबाजीमुळे सभेतील शेवटच्या टप्प्यात काहीसा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं.
किती असावी हे निश्चित केलेले आहे. प्रश्न क्रमांक 14. संघाकडे
गेल्या 4 वर्षात गोकुळच्या प्रत्येक सभेला सुरुवातीपासूनच गोंधळ झालेला असायचा, परंतु यावेळेला सभा सुरू झाल्यावरती महाडिक यांनी आपली भूमिका बदललेली होती. त्यामुळे सभेमध्ये गोंधळाचं वातावरण दिसलं नाही. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये महाडिक यांना प्रश्न विचारण्याची संधी न मिळाल्यामुळे गोंधळ मात्र नेहमीप्रमाणे झाला. संचालक मंडळाची संख्या 21 वरून 25 करणं यासह जाजम आणि घड्याळ खरेदीच्या मुद्द्यावरून सत्ताधाऱ्यांना महाडिक यांना घेरायचं होतं, परंतु महायुतीच्या अध्यक्षांनी प्रश्न विचारण्याची संधी देऊ असं सांगत राजकीय खेळी करून महाडिक यांचा आवाजच दाबला आणि त्यामुळेच महाडिक नाराज झाल्या होत्या.
तुम्हाला काही सांगितलं 21 संचालक आहेत, 12 तालुक्यांना 12 लोक द्या, बाकीचे हे मला मान्य नाहीये. हे बघा, ज्यांच्या नावाची घोषणाबाजी होती आहे त्या नेत्यांनी हा आवर घातला पाहिजे. जेव्हा मी आवाहन करते माझ्या लोकांना शांत बसण्याचं, तेव्हा त्यांचंही तेवढंच काम आहे त्यांच्या लोकांना आवाहन करणं शांत बसण्याचं. त्यांनी जर मध्येच माईक बंद केला नसता तर किमान माझा त्याला निषेध नोंदवता आला असता.
शब्द दिला होता सगळ्या प्रश्नांची उत्तरं.
माझी किमान सभासदांना तरी विचारायची संधी द्यायला पाहिजे. ते सकाळपासून इथे उभे आहेत. यांना सुद्धा तुम्ही विचारायला संधी दिली. माझा तर ठीक आहे, मी निषेध नोंदवेल एखाद्या विषयावर, पण सभासदांचे प्रश्न आहेत ना, त्यांना ठेवींवरती प्रश्न विचारायचा ना, खूप महत्वाचा प्रश्न आहे. यांचा प्रश्न घ्यायचा खूप महत्वाचा प्रश्न. आभार कोण देतं?
गोकुळची सभा कशी होणार, विरोधक काय भूमिका घेणार याविषयी गेली महिनाभर जिल्ह्यात चर्चा होती. परंतु गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांची ही पहिलीच सभा. सभेत विरोधकांना प्रश्न विचारायची संधी तर मिळाली नाहीच, परंतु मुश्रीफ यांनी मात्र खेळीमेळीत सभा झाल्याचा दावा केलाय.
आत्ताची ही सभा माझ्या प्रस्ताविकातच सर्व सभासदांनी शांतपणे ऐकून घेतली. गेले 4 वर्ष तुम्ही बघितलं असणार की अतिशय गोंधळ असायचा, परंतु ह्या आजच्या सभेमध्ये एक विशिष्ट झालं की गोकुळच्या कारभाराची माहिती सगळ्या सभासदांनी 4 वर्षानंतर 1 वर्ष का असना ते ऐकून घेतली. त्याबद्दल सर्व दूध उत्पादक सभासदांचं मी मनापासून आभारी आहे.
माईक बंद केला असं त्यांनी या ठिकाणी
कुठं माईक बंद? माईक चालू,
त्यांनी सांगितलं आता जे आमचा माईक बंद आहे.
माईक खालीच दिलेला होता आणि सगळ्यांची प्रश्नाची उत्तरं जी आली होती ते सगळे MD साहेबांनी तुम्ही बघितलं, सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण त्यांनी
पण तुमची लाडकी बहीण समाधानी नाही असं दिसतंय.
आम्ही सांगितलंय त्यांना, मी आवाहन केलंय की तुमचं जे काय असेल म्हणणं तर लिखी द्या, आम्ही तुम्हाला संचालक मंडळाच्या आमच्या मीटिंगमध्ये तुमचं समाधानकारक उत्तर देऊ.
तब्येत पडला तेच म्हटलेलं आहे की संचालकांनी संचालक बैठकीत हा प्रश्न विचारला पाहिजे.
प्रश्न विचारायचा मग मी तेच आवाहन केलं, तुमचं काही असेल तर लिखी द्या, आम्ही त्याला उत्तर देऊ.
खेळीमेळीची सभा पार पडली असं म्हणायचं.
सभा अतिशय खेळीमेळीत पार पडली आणि शांततेत पार पडली. गेल्या 4 वर्षामध्ये जे सभासदांनी ऐकलं नव्हतं ते माझ्या प्रस्ताविकात सगळा गोकुळचा कारभार त्यांनी या ठिकाणी ऐकला आणि 2 तास सभा चालली, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी पाहिलं.
एक आपल्या या सगळ्या अहवाल वाचनामध्ये एक महत्वाची गोष्ट आपण सांगितली की गोकुळ आता आईस्क्रीम देखील आपलं स्वतःच आणणार आहे, तर एक मोठी बातमी कशा पद्धतीने याचं नियोजन असणार आहे?
होय, नाही आम्ही त्यावर आमचं रिसर्च चालू आहे आणि लवकरच आम्ही ते करणार.
कारण
गोकुळवर सध्या हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांची सत्ता असून महाडिक हे विरोधात आहेत. परंतु मंत्री मुश्रीफ यांचे चिरंजीव गोकुळचे अध्यक्ष होताच गोकुळमध्ये राजकीय पक्षांची घुसखोरी झाली अशी चर्चा रंगली. त्यामुळेच मंगळवारची सभा कशी होणार याकडे जिल्ह्याचं लक्ष होतं. मात्र मुश्रीफ यांनी गोकुळमधील सत्ता आपल्याच हाती ठेवण्यासाठी राजकीय खेळी खेळून महाडिकांचा आवाज दाबला, तर सतेज पाटील यांनी संचालकांनी बैठकीत प्रश्न विचारायचे असतात, सभेच्या वेळी नाही असं म्हणत महाडिकांना टोला लगावला.
नाही नाही नाही, आता कोण व्यवस्थित चालली नाही म्हणणं बरोबर नाही. 55 मिनिटं चेअरमन नावीद मुश्रीफांनी सगळा अहवाल दिला. 5 वर्षाचा पूर्ण कारभार त्यांनी सांगितला. विरोधकांनी शांतपणे तो ऐकून घेतला, याचा अर्थ त्यांना मान्य. दुसरं, 47 प्रश्न सभासदांनी टाकले होते, त्याची सविस्तर उत्तरं MDने 1 तासभर या ठिकाणी दिली. विषय असा आहे की जी त्यांनी उत्तर प्रश्न टाकले होते त्याची उत्तरं दिली होती आणि म्हणून चेअरमननी स्पष्टपणे सांगितले की तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत, त्यामुळं कुठली उत्तरं अनुत्तरित आहेत असं नाही आहे. राजकारण इथं होता कामा नये यासाठी हा प्रश्नाची उत्तरं देऊन सभा व्यवस्थित या ठिकाणी पार पाडल्या.
त्यावेळी सभा
मला वाटतंय आता या चर्चेत जाण्यापेक्षा 5 लाख शेतकऱ्यांशी निगडीत हा Gokul Doodh Sangh आहे. आम्ही ज्यावेळी सत्तेत आलो त्यावेळी 2 रुपये किमान देतो असं म्हणलं होतं, ते 13 रुपयेवर या ठिकाणी आम्ही दूध दरवाढ दिली. ज्या अनेक योजना चेअरमननी 1 तासाच्या भाषणामध्ये सांगितल्या आहेत, ह्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये झालेल्या आहेत. मग सोलरचा प्लांट असू दे, पशुखाद्याचा विषय असू दे किंवा गाई म्हशीला दूध दरवाढ देण्याचा विषय असू दे, हे सगळे उपक्रम गेल्या 5 वर्षात एकत्रितपणे आम्ही जे सत्तेत आहोत आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले.
महाडिक विरोधामध्ये गोकुळ महाडिक विरोधामध्ये.
मला वाटतं मागच्या 5 वर्षापूर्वी या कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी दूध उत्पादकांनी जे स्वतःचं घर भरतात त्यांच्या विरोधात या ठिकाणी मॅन्डेट दिला होता आणि आम्हाला तिथं सत्तेत बसवलं. 5 वर्षामध्ये आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन चांगला कारभार तर केलाच, परंतु दूध उत्पादकाला न्याय देण्याचं काम आम्ही केलं.
पण यांची पहिली संचालक पदाची टर्म होती, त्यामध्ये अध्यक्षांना ज्या पद्धतीनं त्यांनी सभा चालवली, समाधानी आहात?
अत्यंत अत्यंत संयमाने त्यांनी सभा चालवली. विरोधकांशी आधी चर्चा काल परवा त्यांनी केली, त्यांचे सगळे प्रश्न समजून घेतले. त्या प्रश्नाचे तुम्ही जर 49 प्रश्न बघितले तर त्यातले विरोधकांचे प्रश्न जवळजवळ 25 आहेत, त्या सगळ्याचे उत्तर MDने दिली. आणि संचालकांनी मला वाटतं लक्षात आलं पाहिजे की संचालकांनी प्रश्न विचारायचा नसतो, सभासदांनी कोणी विचारलं तर हरकत नाही. आणि म्हणून मला वाटतं की सभेतून जे सभासदांना अभिप्रेत होतं ती सगळी माहिती त्या ठिकाणी पोचली.
मागील 4 वर्षांपासून या सभेत सर्व सतेज पाटील यांच्यावर होता, मात्र या सभेतला रोष मुश्रीफ महाडिक अशा पद्धतीचा पाहायला.
हे मला वाटते त्यांनी थोडी परिपक्वता दाखवायला पाहिजे होती आजच्या सभेमध्ये. काल त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर किमान काय म्हणतो आपण तो एक मेसेज देण्याच्या दृष्टीनं, प्रोटोकॉलच्या दृष्टीनं पाळणं अपेक्षित होतं. कारण की चेअरमननी त्यांच्याशी बोलणं झालं होतं, चेअरमन त्यांच्याशी बोलले होते, त्यांच्या प्रश्नाचं समाधान केलं होतं. त्यामुळे आता जी प्रश्न टाकले त्याची उत्तरं मिळाले, त्या उत्तरातून निश्चितपणे त्यांचं समाधान झालं असेल.
पंचवार्षिक निवडणुकीच्या आधीची शेवटची सभा आहे. पुढच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे सामोरं जाणार?
मला वाटतंय
आता जे पॅनल आहे त्याच पॅनलच्या माध्यमातून पुढे जाणार.
शेवटी आज जिल्हा परिषदच्या निवडणुका व्हायच्या आहेत, महापालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, पाणी बरंच वाहून या ठिकाणी जाणार आहे. आज त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा दूध उत्पादकाला पुन्हा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत.
गोकुळच्या विरोधात हायकोर्टामध्ये त्या संदर्भात काय याचिका, गोकुळच्या विरोधात कारभाराच्या विरोधात हायकोर्टमध्ये याचिका काय नेमकी?
नाही, ठीक आहे ना, त्याला आपण उत्तर देऊया, कारण की शेवटी कोर्टात जायला कुणाला बंधन नाही, परंतु त्याचं समर्पक उत्तर आम्ही कोर्टात देऊ. धन्यवाद. आज त्याच्यावर चर्चा.
गोकुळच्या सभेत गोंधळ तर झालाच, परंतु जिल्ह्यातील नव्या राजकीय खेळीचीही चर्चा रंगू लागली. हसन मुश्रीफ आणि सतेज पाटलांना साथ देत गोकुळची सभा खेळीमेळीत पार पडली. तर महायुतीच्या शौमिका महाडिक यांना प्रश्न विचारण्याची यावर्षीही संधी मिळाली नाही. परंतु गोकुळच्या अध्यक्षांनी महाडिक यांना प्रश्नांची लेखी स्वरूपात उत्तरे देऊ असं सांगितलंय. मंगळवारी पार पडलेली सभा ही मुश्रीफ विरुद्ध महाडिक अशीच काहीशी झाल्याचं पाहायला मिळालंय. महायुतीचा अध्यक्ष असल्याने महाडिकांनी यावर्षी वेगळी भूमिका घेतली, परंतु याचा फटका त्यांनाच बसलाय. या सभेनंतर आता पुढच्या वर्षी होणाऱ्या गोकुळच्या निवडणुकीत कोणती राजकीय रणनीती आखली जाणार याकडे आता जिल्ह्याचं लक्ष लागलंय. lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.